न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील लोयोला सदन चर्च येथे गुड फ्रायडेच्या दुःखाच्या दिवसातील अगोदरचा रविवार हा दिवस झावळ्याचा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. याप्रमाणे लोयोला सदन येथील चर्चमध्ये झावळ्याची मिरवणूक लोयोला सदन चर्च पासून तर संत मदर तेरेसा चौकापर्यंत ते लोयोला सदन चर्च या ठिकाणी काढण्यात आले.
येशू येशूला धन्यवाद.
त्यानंतर प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर ऑल्विन मिस्किटा यांनी मिस्सा अर्पण केला.
ख्रिस्ताने माझ्या प्रिय बंधूंनो, पुनरुत्थानाचे रहस्य साजरे करण्यासाठी जमलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. आज ख्रिस्ताने केलेला यरुशलेममध्ये प्रवेशाची स्मृती दिन आपण साजरी करत आहोत. आज आपण झावळ्यांना आशीर्वाद दिल्यानंतर मिरवणुकीने जाणार आहोत. या मिरवणुकीमध्ये प्रत्येकाने भक्तिपूर्वक भाग घ्यावा हीच आमची विनंती आहे. ख्रिस्ती मित्रांनो, प्रायश्चित काळातील गेले 5 आठवडे आपण दयाकृत्य, आत्मत्याग, दानधर्म असे करत आलेलो आहोत. प्रभूच्या पुनरुत्थानाच्या रहस्याचा आपण पूर्व तयारी करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आज आपण सर्वजण विश्वव्यापी ख्रिस्त सभेबरोबर आपण या उत्सवात भाग घेऊन सुरुवात करीत आहोत व नवजीवनात सहभाग मिळेल अशी आम्ही आशा बाळगतो. हे वर्ष आशेचं वर्ष आहे आणि खरोखर आशा आपल्याला कधी निराश करत नाही. आपण प्रार्थना करूया. हे सर्व समर्थ परमेश्वर, या झावळ्यांना तू आशीर्वाद दे, या झावळ्या तू पवित्र कर. आमचा तारणकर्ता राजा आमचा प्रभू येशू ख्रिस्त, आज मोठ्या आनंदाने आम्ही येशूचे स्वागत करीत आहोत. परमेश्वरा, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा या झावळ्यांना आशीर्वाद देवो.
प्रभू तुम्हा बरोबर असो. लूकलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. स्वतः पुढे चालत होता. मग असे झाले की ज्याला जैतुनाचा डोंगर म्हणतात त्याच्या नजीक असलेला बेतफगे व बेथानी या गावाजवळ तो येऊन पोहोचल्यावर त्याने शिष्यापैकी दोघांना असे सांगून पाठवले, तुम्ही समोरच्या गावात जा, म्हणजे तेथे जाताच ज्याच्यावर कोणी कधी बसले नाही असे एक शिंगरू बांधलेले तुम्हास आढळेल, ते सोडून आणा. तुम्ही ते का सोडिता असे कोणी तुम्हास विचारले तर प्रभूला याची गरज आहे असे सांगा.
लहान मुलं असतील, नंतर मुली असतील, नंतर महिला आणि पुरुष आणि पाठीमागे धर्मगुरू, वेदीसेवक आणि धर्मगुरू असतील. तर आपण गाणं गीत गात जाणार आहोत, तेव्हा कृपया झावळ्यांचं वितरण करा.
होसाना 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 बाल होसाना होसाना. पुत्राचा जय घोष यहुद्यांच्या बाल बालिकांनी पार्थिव सदन आनंदे नाचू गाऊनी उंच स्वराने केला घोष उंच स्वराने.
यामध्ये लोयोला सदन चर्चचे प्रमुख धर्मगुरू Reverend Father Prakash Bhalerao, Reverend Father Vikram Shingare, Reverend Father Anil Chakranarayan आदी धर्मगुरूंनी सहभाग घेतला. तसेच Saint Loyola Parish Council, Saint Xavier's Family, Sant Luke Sisters, Canossa Sisters, Father Hans Staffner Pratishthan, Loyola Divyavani, Saint Loyola गायन मंडळ, युवक मंडळ, महिला कनेशियन, कमलाकर पंडित, विजय त्रिभुवन, प्रवीण सातारकर, लता बनसोडे, सुवर्णा बोधक, प्रतिमा पंडित, अशोक साळवे, सुरेश ठुबे, डॅनियल साळवे, पुष्पा कोळगे, विजया दळवी, ललित गायकवाड, शोभा त्रिभुवन, पुष्पा साठे, लुकस दिवे, दीपक कदम, भाऊसाहेब आढाव, रवींद्र लोंढे, बबलू लोंढे, संजय लोंढे, रवींद्र त्रिभुवन, सुनील पारदे यांच्यासह सर्व ख्रिस्ती भाविक मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.